सर्व शिवसैनिक शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये मी आज मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये माझा उमेदवारी अर्ज दाखल केलाय मला पूर्णपणे खात्री आहे की बाळासाहेबांचा आशीर्वाद उद्धव ठाकरेंचे मार्गदर्शन आणि सर्व शिवसैनिकांची मेहनत याच्या जोरावर या मतदारसंघामध्ये विक्रमी मतांनी मी निवडून येईल असा मला विश्वास आहे असं वक्तव्य अनिल परब यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर केलं आहे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज सर्व शिवसैनिकांच्या उपस्थितीत शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीत मी आज मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद उद्धव साहेबांचं मार्गदर्शन आणि सर्व शिवसैनिकांची मेहनत याच्या जोरावरती या, जोराव या मतदारसंघामध्ये विक्रमी मताने मी निवडून येईन असा मला विश्वास आहे उमेदवार मला माहित नाही कोण कुठला उमेदवार आहे मला फक्त माझ्या शिवसैनिकांची ताकद आणि हा मतदारसंघ शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे हे मला माहिती आहे समोरून कोण येत आहे कोण नाही याचा मी विचार करत नाही मी माझी निवडणूक माझ्या ताकदीवर माझ्या पक्षाच्या ताकदीवरती लढतोय काय परिणाम